हॅलो, चला तर मी आज सगळ्यांना पहिल्याच सगळ्यात अगोदर बोलते की सॉरी सॉरी सॉरी, कारण आजचा व्हिडिओ पडण्यासाठी खूप लेट झालेला आहे, कारण 2 ते 2.5 तास लेट झालेला आहे आणि काल मकर संक्रांत तरी होती, त्यामुळं मला व्हिडिओचं काही कटिंग आणि स्टिचिंग घ्यायला जमलेलं नाही. तर आता तुम्ही बघू शकता, मी आपला जो आरीवर्कचा ब्लाऊज आहे, तुम्ही तर त्याचा शॉर्ट व्हिडिओ बघितलाच असेल. तर आता मी त्या आरीवर्कचं फायनल लुक तुम्हाला इथे दाखवणार आहे. तुम्ही थंबनेल बघितलंच असेल, हा असा आपला आरीवर्क ब्लाऊज आहे. तर आपण त्याची फिनिशिंग आणि तो कसं शिवला ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, कारण शिवतानाचं तर मला घ्यायला तेवढं काही जमलं नाही. प्रिन्स कट ब्लाऊज आहे, तरी पण चला मी तुम्हाला दाखवते. ब्लाऊज खूप छान आला आहे शिवून, पण काल मला तो काही घालायला जमला नाही, कारण साडीवरती तो थोडासा पण मॅच नव्हता होत, पूर्ण कॉन्ट्रास्टमध्ये जात होता, म्हणून मी काही तो ब्लाऊज घातलेला नव्हता. मी साडीवरचाच घातलेला. अगोदर जो शिवून व्हिडिओ टाकला होता तुमच्यासोबत, जो पॅडेड ब्लाऊज शिवला होता तोच मी साडीवरती घातला होता. मी त्याचे पण शॉर्ट व्हिडिओ यूट्यूबला आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पोस्ट करेल, उद्याच्या व्हिडिओमध्ये पोस्ट करून टाकेल उद्या, तर तुम्ही त्यामध्ये बघू शकता मी कोणता ब्लाऊज घातला आहे ते. तर चला मी आता तुम्हाला दाखवते आपल्या ब्लाऊजचं फायनल. हे बघू शकता, मी पहिलं, कारण मला वेळ नव्हता तर मी ह्या काही नॉट लावून घेतल्या होत्या आणि शक्यतो जायचा टायमिंग झाला होता साडी घालायचा, आणि तेवढ्यात याचे <laughs> तुटली साखळी. साखळी तुटल्यावर मी याला ट्रान्सपरंट टेप लावलेला आहे, ते खूप घाण दिसते, मला ते चेंज करायला लागेल, कारण ब्लाऊज छान आहे, तसं मी त्याचं हे नाही करू शकत. हे बघू शकता, हा आपला ब्लाऊज आहे. असं काही आपला ब्लाऊज शिवून झालेला आहे, याचं वर्क आलेलं आहे, बघू शकता पूर्ण असं छान वाटते ना, खूप छान दिसत होता, पण साडीवरती खूप कॉन्ट्रास्ट होत होता आणि अजिबात छान दिसत नव्हता त्या साडीवरती, म्हणून मी नाही घातला. परत एखाद्या नेक्स्ट साडीवरती घालेल. आणि मी घालण्यासाठी तो ब्लाऊज एवढा शिवले आणि नेमकं काय झालं, एकतर घालायला पण जमला नाही आणि माझी जास्त धावपळ पण झाली. हे बघू शकता बॅकने हे असं फिनिशिंग आलं, याचं छान आले, खूप छान वाटतंय. हे बघू शकता, खूप सुंदर दिसतोय असा ब्लाऊज. चला तर मी आता तुम्हाला वेअर करून दाखवते कसा दिसतो तो. फायनल लुक याचा दाखवते वेअर करून. हे तुम्ही बघू शकता ब्लाऊजचं फिनिशिंग स्लीव्ज आणि हे फ्रंटनी बघा कसं बसलेलं आहे व्यवस्थित. हे बघू शकता, हातवर खाली करताना पण काही जाणवत नाही. यामध्ये मी कप्स पण नाही टाकले आणि वर पण नाही जाते ब्लाऊज. तर बॅकने बघू शकता तुम्ही, हे बघू शकता बॅक पण छान आलेला आहे. फक्त ना त्याचा गळा मला थोडासा मोठा घ्यायला लागला, बाकी बॅक पण व्यवस्थित आलेला आहे. तर नॉट मी त्या चेंज करून घेईल. बघू शकता असं काही आलेलं आहे आपल्या ब्लाऊजचं फायनल लुक. तर चला तर आता तुम्ही ब्लाऊजचा फायनल लुक बघितलाच आहे कसा दिसतो ब्लाऊज. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ नक्की आवडला, ब्लाऊज जर आवडला असेल आणि अशाच प्रकारच्या परत ब्लाऊजची काही कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगू शकता. तसं पण मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवल. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.